नमस्कार, आपण पाहत आहात मराठी साप्ताहिक Nirbhid Samratचे यूट्यूब चॅनल Nirbhid Samratमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यामधील सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीस्थळी पुरातत्व विभागाकडून उत्खनन करण्याचे काम सुरू असताना त्या ठिकाणी यादवकालीन शिवमंदिर आढळून आले. त्यानंतर उत्खनन करत असताना भगवान विष्णू यांची शेषनागावर आराम करत असलेल्या मुद्रामध्ये आणि माता लक्ष्मी व ब्रह्मा वरच्या बाजूने समुद्रमंथनाची मुद्रा, त्याचबरोबर हत्ती, घोडा, बैल व इतर देवदेवतांची प्रतिमा असलेली सुंदर कलाकृती असलेली सुबक नक्षीकाम केली मूर्ती पुरातत्व विभागाला उत्खनन करत असताना आढळून आली आहे. सिंदखेड राजा वासियांची शासनाकडे मागणी आहे की सदर मूर्ती इतरत्र हलवू नये यासाठी रहिवाशांनी खासदारांना निवेदन देत मागणी केली आहे. आज खामगाव येथे जळगाव खान्देशच्या खासदार स्मिता वाघ व राज्यसभा खासदार अजित गोपछडे यांना निवेदन दिले. येत्या दोन दिवसात पूर्णपणे बाहेर येणार आहे. पुरातत्व विभाग ही मूर्ती सिंदखेड राजा येथून उचलून नागपूरला नेणार आहे. आम्हा शहरवासियांची विनंती आहे की ही मूर्ती मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे वस्तू संग्रहालयात कायमस्वरूपी ठेवण्यात यावी ही विनंती. तसेच सिंदखेड राजा शहरामध्ये इतरही ऐतिहासिक स्थळांच्या उत्खनन करून तेथे ऐतिहासिक वस्तूंचा शोध घेण्यात यावा. तसेच राजे लखोजीराव जाधव यांच्या समाधीसमोर एक फार मोठी बारव असल्याचे जुने जाणकार लोक सांगत आहे. त्या समाधीसमोर जे मंदिर सापडले आहे तिथून त्या बारवेत जाण्याचा रस्ता असल्याचे जुने जाणकार सांगतात. त्यामुळे त्या परिसराचे अजून उत्खनन होऊन ऐतिहासिक काही गोष्टी सापडतात का याचा शोध घेण्यास यावा. याकरिता आपण संबंधित विभागास आपण पत्रव्यवहार करून किंवा भेट घेऊन येथील मूर्ती मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील वस्तू संग्रहालयात कायम ठेवण्यात यावी व अजून उत्खनन करून काही मिळते का याचा शोध घ्यावा याविषयी त्यांना निवेदन दिले. दोन्ही खासदारांनी तात्काळ त्याविषयी पत्र तयार करण्यास सांगितले व अधिवेशनात संसदेत संबंधित मंत्र्यांची भेट घेऊन सदर विषयी चर्चा करू व प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी भाजपचे प्रदेश प्रवक्ते तथा सिंदखेड राजा मतदारसंघ निवडणूक प्रमुख विनोद भाऊ वाघ, सिंदखेड राजा भाजप तालुकाध्यक्ष आत्माराम शेळके, सिंदखेड राजा भाजप शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मेहत्रे यांनी निवेदन दिले.